खंड अध्याय 5वा. महोत्कटाचा पराक्रम, धूम्राक्ष व इतर दैत्यांचा वध. महामुनी कश्यप काशीराजाचे पुरोहित होते. एकदा त्यांच्या मुलाच्या विवाहाचे पौरोहित्य करण्यास सांगण्यासाठी काशीनरेश आश्रमात आला. महोत्कट त्यावेळी 7-8 वर्षाचा होता. त्यावेळी चातुर्मासातील यागाचा संकल्प सोडल्यामुळे मला स्थान सोडून जाता येत नाही, तरी तू याकामी माझ्या पुत्राची मदत घे, असे सांगून कश्यपाने महोत्कटास काशीराजासमवेत पाठवले. काशीराजा आपल्या पथकासमवेत राजधानीस परतत असताना वाटेत एक अरण्य लागले. त्या अरण्यात झाडाला उलटे टांगून घेऊन नरांतकाचा चुलत भाऊ धूम्राक्ष गेली 10,000 वर्षे केवळ धूम्रसेवन करून शत्रूचा नायनाट करीत होता. राजा तेथून जात असताच योगायोगाने त्याची तपश्चर्या फळास आली आणि त्रिभुवनातील कोणाचाही लीलया संहार करील असे अत्यंत दैदिप्यमान अस्त्र सूर्याकडून गरागरा फिरीत प्रचंड वेगाने खाली येऊ लागले. महोत्कटाच्या ते दृष्टीस पडले. मात्र हे अस्त्र जर धूम्राक्षाच्या हाती लागले तर महा अनर्थ होईल असा विचार करून आकाशात झेपावत त्याने ते अस्त्र मध्येच पकडून त्याचा पहिला प्रयोग धूम्राक्षावरच केला. धूम्राक्ष जागेवरच ठार झाला. तेवढ्यात धूम्राक्षपुत्र जघन आणि मन्यू तेथे आले. ते पाहताच आपला पिता मरून पडला आहे. काशीराजा व एक बटू त्याच्या शेजारी उभे आहेत. संतापलेले धूम्राक्षपुत्र राजावर धावून गेले आणि म्हणाले, कृतघ्ना, आमचा चुलता नरांतक तुझा प्राण घेत असताना या आमच्या वडिलांनी मध्यस्थी करून तुला वाचवले होते. त्याची ही अशी परतफेड केलीस होय? त्याचा आक्रमक पवित्रा पाहून घाबरलेला काशीराजा त्यांना म्हणाला, माझ्या घरी मंगलकार्य असल्याने पौरोहित्यासाठी मुलाला घेऊन मी नगराकडे जात असताना याने अचानक तुमच्या पित्यास ठार केले. ज्याने हे कृत्य केले त्यालाच तुम्ही शिक्षा करा. हे ऐकून चवताळलेले ते दोन्ही दैत्य खाऊ की गिळू या आवेशात महोत्कटावर धावून गेले. तेव्हा सावध महोत्कटाने प्रचंड गर्जना करून एवढ्या जोराने श्वास सोडला की त्याच्या झोताने ते जे उडाले ते नरांतकाच्या नगरात एका घरावर पडून जागीच निष्प्राण झाले. सर्वत्र एकच खळबळ उडाली. नगरजन सैरावैरा पळू लागले. नरांतकाला यामागील खरा प्रकार समजताच त्याने काशीराजा व महोत्कटाला धरून आणण्यास सहस्त्र सैनिकांची एक तुकडीच पाठवली. त्यावेळी महोत्कटाने प्रचंड गर्जना करून जोराने उच्छ्वास सोडला. त्याचबरोबर त्या आवाजाच्या दणक्याने कित्येक सैनिक मरून पडले. काही सैनिकांनी कसाबसा जीव वाचवून तेथे पोबारा केला आणि घडलेला सर्व प्रकार नरांतकाच्या कानावर घातला. त्या वृत्ताने नरांतकाच्या काळजाचा थरकाप झाला. परतून आलेल्यांचा धिक्कार करून संतापलेल्या नरांतकाने आपल्या प्रचंड सैन्यास काशीराजाचे नगर लुटण्यास सांगून राजास व त्याच्या मुलास जागेवरच ठार करण्याची आज्ञा केली.
इकडे काशीराजा महोत्कटासह राजधानीस प्रवेशला तेव्हा पौरजनांनी त्याचे उत्साहात स्वागत केले. गुढ्या, तोरणे, ध्वज, पताका याने सारे नगर सजविण्यात आले. नगरातून आत प्रवेश करताच प्रधानाने समोरे जाऊन त्या दोघांची पूजा केली. वाजत गाजत मिरवणूक काढली. त्या पराक्रमी बालकास पाहण्यासाठी नागरिकांची दुतर्फा गर्दी जमली होती. सुहासिनींनी पुष्पवृष्टी करून त्यांना पंचारतीने ओवाळले. त्यावेळी कोणास त्याच्या ब्रह्मतत्वाचे, कोणास पराक्रमी वीराचे, कोणास रुद्राचे तर कोणास धर्मसंस्थापनेसाठी आलेल्या हरीचे दर्शन घडले. ज्याचा जसा भाव त्यास तसे हे दर्शन घडत होते. त्याच वेळी दंतूर आणि विंधर नावाच्या दोन दैत्य बालरूप धारण करून नगरातील मुलांमध्ये मिसळले. त्यांनी महोत्कटास आपल्या समवेत खेळण्यास बोलाविले. खेळता खेळता त्या दोघांनी महोत्कटास घट्ट आवळून ठार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांचा दुष्ट हेतू समजलेल्या महोत्कटाने दोघांना अशी काही घट्ट मिठी मारली की अस्थींचे चूर्ण होऊन ते खाली कोसळले. तेच मुळी गतप्राण होऊन मरताना त्यांना महाकाय स्वरूप प्राप्त झाले. 10 योजने पसरली त्यांची कलेवर पाहून नागरिकांनी आश्चर्याने तोंडात बोटेच घातली. त्याच वेळी पतंग आणि विद्युत नावाचे दोन दैत्य वायुरूप होऊन महोत्कटाचा घास घेण्यास निघाले. त्यामुळे सुटलेल्या झंझावाताने वृक्ष, झाडे जमीनदोस्त झाली. गुरेढोरे उडून गेली. सर्वत्र एकच हाहाकार उडाला. दशदिशांना धुळीचे साम्राज्य पसरले. महोत्कटाने सर्वांना धीर दिला आणि दोन्ही राक्षसांचे गळे दाबून एकेका मुष्टिघातातच त्यांना यमलोकी पाठवले. मिरवणूक पुढे जात होती तेवढ्यात आणखी एक दैत्य पाषाणरूप होऊन रथमार्गात येऊन बसला. अचानक हा दगड कुठून उपटला याचाच प्रत्येकजण विचार करीत होते. तेव्हा अंतर्ज्ञानाने खरा प्रकार जाणून महोत्कटाने आपल्या हातातील अंकुश त्यावर फेकला. त्याच्या आघाताने तो राक्षसही गतप्राण झाला. बालकाचा आत्तापर्यंतचा पराक्रम पाहून हा गजाननाचाच अवतार आहे हे जाणून सर्वांनी त्याचा जय जयकार केला. पुढे राजप्रासादापर्यंतचा प्रवास कसलाही अडचण न येता पार झाला. राजाने त्यांचे उत्तम आतिथ्य केले. पूजा करून त्यांस गौरविले. दुसऱ्या दिवशी धर्मदत्त नावाच्या विप्राने राजाची भेट घेतली व मी कश्यपचा मित्र असून त्यांच्या पुत्रास घरी नेण्यास आलो आहे असे सांगितले. राजाने होकार दिला आणि महोत्कटास बोलावून घेतले. धर्मदत्ताने त्यास नमस्कार केला आणि म्हणाला, तू माझ्या परममित्राचा मुलगा आणि त्यातूनही तू गजाननाचा अवतार असल्याची कीर्ती ऐकून मी तुला न्यावयास आलो आहे. तुझ्या चरणस्पर्शाने माझे सदन पवित्र होईल. त्याची भावोत्कटता पाहून राजाज्ञा घेऊन महोत्कट त्यांच्या समवेत निघाला.
मार्गात कामासूर आणि क्रोधासूर नावाचे दोन दैत्य एकमेकांशी भांडत हातघाईवर येत एकाच वेळी महोत्कटावर येऊन आदळले. हे दृश्य पाहून लोक इतस्ततः पांगले, पण महोत्कटाने दोघांचे पाय धरले आणि गरागरा फिरवून जमिनीवर जोरात आपटून त्यांस ठार केले. छिन्नविच्छिन्न झालेल्या त्या राक्षसी देहांना ओलांडून तो पुढे निघाला. तोच काही अंतर चालून गेल्यावर एक मदोन्मत्त हत्ती प्रचंड चित्कार करीत त्याच्या अंगावर धावून आला. ते पाहून धर्मदत्त राजा रस्त्याच्या कडेला धावला. पण त्याच वेळी अतिचपळाई करून महोत्कटाने त्याच्या गंडस्थळावर बैठक जमवून सर्व ताकद पणास लावून हातातील अंकुश त्याच्या मस्तकात घुसवला. दुसऱ्याच क्षणी खाली पडता पडता त्या हत्तीचे एक बलाढ्य राक्षसात रूपांतर होऊन महोत्कट त्याच्या निष्प्राण कलेवर आरामात बसलेला सर्वांना दिसून आला. लोकांनी त्याच्याभोवती गर्दी केली. अपार कौतुक शब्दांनी त्याचा गौरव केला. लोकांना दूर सारून धर्मदत्त महोत्कटास स्वगृही घेऊन आला. तेथे त्याला एक वेगळ्याच प्रसंगाला तोंड द्यावे लागणार होते. कारण धूम्राक्ष पत्नी जृंभा धर्मदत्ताच्या घराब्यातील स्त्रीचे रूप घेऊन सूड घेण्याच्या उद्देशाने तेथे उपस्थित होती. प्रारंभिक उठबस झाल्यावर हातातील सुगंधी तेलाची वाटी घेऊन ती महोत्कटापाशी आली आणि त्याचे पराक्रम वर्णन करून रसाळ शब्दात म्हणाली, तुझ्यासारखा पराक्रमी पुत्र प्रसवून तुझे आई-वडील धन्य झाले. अपार पुण्याईशिवाय असे घडत नाही. कालच्या व आजच्या पराक्रमामुळे तू अगदी थकून गेला असशील, म्हणून मी तुला गरम पाण्याने आंघोळ घालावी असे माझ्या मनात आले. चल ये इकडे बस पाहू. तुझ्या अंगाला तेल लावले की माझे काम झाले. घंगाळ्यात गरम पाणी तयारच आहे. महोत्कटाला तिची चालाखी समजली, पण प्रथमदर्शनी तो काहीच बोलला नाही. निमूटपणे तिच्या पुढ्यात बसून सुगंधी तेलाचा बहाणा करून तिने आणलेले विष स्वतःच्या अंगाला चोळून घेऊ लागला. पण घटना अशी घडली की ते विषारी तेल त्याच्या अंगात न भिनता जृंभेच्याच अंगात भिनू लागले. त्यामुळे महोत्कटाचे अंग मर्दन करता करता बेहोश होऊन ती स्वतःच खाली कोसळली. तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता महोत्कटाने शेजारीच पडलेला नारळ उचलून तिच्या डोक्यावर इतक्या जोरात मारला की ती रक्तबंबाळ होऊन कायमचीच आडवी झाली. ती राक्षसीण असल्याचे समजताच धर्मदत्ताच्या सर्वांगावर धर्मबिंदू तरारले. त्यानंतर मात्र काशीराजाने स्वतः येऊन त्यास आपल्या प्रासादात नेले व सर्वत्र त्याच्या संरक्षणार्थ चोख व्यवस्था ठेवली. त्यानंतर त्याने आपल्या मंत्र्यांची खास बैठक बोलावून महोत्कटाच्या पौरोहित्याखाली पुत्राचा विवाह करण्याविषयी विचारविमर्श केला. त्यावेळी आत्तापर्यंत आलेली संकटे पाहून अजून 2 आठवडे तरी वाट पाहावी व नंतरच काय ते ठरवावे असे मंत्रिगणांनी सुचविले. राजासही ते पटले. त्याच रात्री नरांतकाने पाठविलेले व्याघ्रमुख, ज्वालामुख आणि दारुण नावाचे दैत्य नगरात शिरले.
त्यांच्यापैकी एकाने आग लावावी, दुसऱ्याने ती अधिकच भडकवावी आणि त्रस्त झालेले लोक सैरावैरा धावू लागले म्हणजे तिसऱ्याने मध्येच अडवून त्यांस गिळून टाकावे, असे परस्परात ठरवून त्यांनी सर्व नगरात एकच हलकल्लोळ माजवला. त्यावेळी राजवाड्याला आग लागली. नगरातील दुर्व्यवस्थेची माहिती घेऊन दूतही आले म्हणून की काय घडत आहे ते प्रत्यक्ष पाहण्यासाठी राजा महोत्कटासह नगरमार्गे पुढे निघाला. राक्षसांची करणी ओळखण्यास महोत्कटाला विलंब लागला नाही. तरीही काहीही न बोलता इतरांसमवेत तोही व्याघ्रमुखाच्या पोटात शिरला आणि तत्काल विराट रूप धारण करून दैत्याचे उदर विदीर्ण करत सर्वांसह बाहेर आला. तरीही बाहेरची परिस्थिती तशीच होती. म्हणून विनायकाने अग्नी आणि वाऱ्याच्या रूपात असणाऱ्या दोन्ही दैत्यांस गिळून टाकले. कृपादृष्टीने अवलोकन करून ते नगर पूर्वी होते तसे करून टाकले. पौरजनांनी महोत्कटाचा प्रचंड जयजयकार केला. काशीराजाच्या नगरावर येणाऱ्या प्रत्येक संकटाचे कारणही तोच होता आणि त्याचे निराकरण करणारा समर्थही तोच होता.